नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. फटाफट मित्रांनो जॉईन व्हा, बरीच मुलं या ठिकाणी अजून जॉईन व्हायची बाकी आहेत. सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. स्थूलवाचन MAHA REVISION चालू आहे आणि MAHA REVISION स्थूलवाचन या घटकावरती आज आपण चर्चा करतोय. काही महत्त्वाचे प्रश्न, जे प्रश्न आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेले आहेत किंवा येऊ शकतात स्थूल वाचनमधले, कारण 6 मार्क आपल्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. 6 पैकी 6 मार्क आपल्याला कसे मिळतील, कारण आपल्याकडे जो प्रश्न क्रमांक तिसरा असतो ज्यामध्ये स्थूल वाचनवर आधारित प्रश्न असतात, 3 पैकी आपल्याला 2 प्रश्न लिहायचे असतात. ओके, तर बघूयात काही महत्त्वाचे प्रश्न. पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे मित्रांनो, जर नवीन असेल आपल्या चॅनलवर, अजूनपर्यंत आपला चॅनल तुम्ही सबस्क्राईब नसेल केला तर पटकन चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूचं बेलचं बटन झटक्यान दाबून टाका. ओके, बघा मित्रांनो, स्थूल वाचनवरती करूयात चर्चा. आता स्थूल वाचनमध्ये बघा, सगळ्यात पहिलं एक स्थूलवाचन या ठिकाणी तुम्हाला दिसतंय. स्थूल वाचनमधला प्रश्न, काही महत्त्वाचे प्रश्न आपण बघूयात की टिपा लिहा. गिरिजा कीर यांच्या बालनाटिकेचे विशेष, हा प्रश्न येऊन गेलेला आहे एका वर्षी बोर्डाच्या परीक्षेला. मित्रांनो, तुम्हाला जे स्क्रीनवरती दिसतंय ना ते मी नीट समजून सांगतो. बघा हे कसं लिहिता येईल आपल्याला. गिरिजाबाईंनी बालकांसाठी सुद्धा लक्षणीय साहित्य निर्मिती केली. या प्रश्नाचं उत्तर लिहिताना टीप लिहित असताना गिरिजा कीर यांनी जी काही बालनाटिके लिहिली त्या बालनाटिकेचं विशेष नेमकं काय होतं माहिती आहे का, की यांनी बालकांसाठी खूप सारी नाटकं लिहिली, लक्षणीय साहित्य निर्मिती केली. बालकांचे वय लक्षात घेऊन, इथं के नाही, इथं के नाही, इथं वय, चुकून जरा मिस्टेक झाले, वय लक्षात घेऊन त्यांनी साध्या सोप्या बालनाटिका सुद्धा लिहिल्या. म्हणजे बालकांसाठी काय केलं, बालकांचं वय लक्षात घेतलं त्यांनी आणि त्यानुसार त्यांनी साध्या आणि सोप्या बालनाटिका सुद्धा लिहिल्या. साधारणपणे लहान मुलांना अद्भुतरम्य व चमत्कारावर आधारित कथानके आवडतात. लहान मुलांना, आणि असा समज आहे की लहान मुलांना अद्भुतरम्य चमत्कारावर आधारित कथानके आवडतात, हे काय बाबा असा समज आहे. परंतु गिरिजाबाईंनी काय केलं, या समजाला छेद दिला आणि त्यांनी वास्तवावर आधारित बालनाटिका लिहिल्या. यांच्या बालनाटिका कशा आहेत, वास्तवावर आधारित. लहान मुलांना छान छान गोष्टी आवडतात, चमत्कारावर आधारित अद्भुतरम्य गोष्टी आवडतात, परंतु यांनी या सगळ्या गोष्टींना छेद दिला, या सगळ्या समजाला छेद दिला आणि वास्तवावर आधारित त्यांनी नाटिका लिहिल्या. त्याच्यामध्ये मुलांचे भावविश्व व त्यांच्या गरजा ज्या आहेत यांना त्यांनी प्राधान्य देऊन बालनाटिका लिहिल्या. त्यांच्या बालनाटिकांचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे त्यांची चित्रदर्शी शैली. यांच्या बालनाटिकेचं वैशिष्ट्य काय, यांची शैली जी आहे लिखाणाची ती चित्रदर्शी आहे. म्हणजे काय, त्यांच्या नाटकांमधला प्रसंग समोर जिवंतपणे घडत आहे असे वाटत राहते. त्यामुळे त्यांच्या बालनाटिका पाहताना प्रेक्षक खिळून बसतात. एकंदरीत त्यांच्या बालनाटिका वैशिष्ट्यपूर्ण आहेत. यांच्या बालनाटिका कशा आहेत, वैशिष्ट्यपूर्ण आहेत. गिरिजाबाईंच्या ज्या काही बालनाटिका आहेत त्या ज्यावेळेस आपण वाचतो त्यांची शैली जी आहे ती चित्रदर्शी शैली आहे. ज्यावेळेस बालनाटिका एखादी आपण वाचतो त्यावेळेस आपल्या डोळ्यासमोर जिवंत चित्र, तो प्रसंग जिवंतपणे घडत आहे असं आपल्याला वाटतं. त्यामुळे त्यांच्या बालनाटिका पाहताना प्रेक्षक जो आहे तो खिळून जातो. तो अशा प्रकारे आपण गिरिजा कीर यांच्या बालनाटिकेचे विशेष जे आहे ते आपण लिहू शकतो आणि 3 मार्क मिळवू शकतो. ठीक आहे, याच्यानंतर पुढचा एक प्रश्न आहे याच प्रकरणातला की गिरिजा कीर यांचं जे <clears throat> लेखन आहे त्याच्यामधला की गिरिजा कीर यांच्या येडबंबू ढंबू या बालकादंबरीतील विनोद स्पष्ट करा. मित्रांनो, खूप छान प्रसंग आहे या बालनाटिकेमधला जो ह्या बालकादंबरीतला. कसा आहे बघा, कुणालाही दुःखी ठेवू नये असा आईने डबूला उपदेश केला होता बघा, आणि डब्बूने तो शिरोधार्य मानला. म्हणजे काय केलं की बाबा ज्यावेळेस गरीब काही मुलांनी डबूकडे मिठाई मागितली तेव्हा आई त्यांनी नाही दिली डबूने, तेव्हा आई त्याला म्हणाली की कुणाला सुद्धा दुखवू नको असं आई त्याला म्हणाली होती. तुम्ही वाचलं असेल प्रकरण तर तुमच्या लक्षात येईल. मग त्यावेळेस आई त्याला म्हणाली होती की कुणालाही दुःखी ठेवू नये असा आईने डबूला उपदेश केला होता. डबूने तो शिरोधार्य मानला. व्यायांना देण्यासाठी ठेवलेली मिठाईचे ताट डबूने भिकाऱ्यांना वाटलं. म्हणजे व्यायांसाठी जे मिठाईचं ताट ठेवलं होतं ते डबूने भिकाऱ्यांना वाटलं. भिकाऱ्यांना अर्थात प्रचंड आनंद झाला, पण घरातील मंडळी खूप कातावली म्हणजे रागावली. आईचा उपदेश डबूने शब्दशः पाळला. भिकारी म्हणजे माणसेच, त्यांना तरी दुःखी का ठेवावं असा व्यापक विचार डब्बूने केला. पण लोक जेव्हा असा व्यापक विचार मांडतात तेव्हा त्यांच्या मनात खराखुरा व्यापक विचार नसतो. लोक संकुचित विचार करतात, सर्वांशी प्रेमाने वागावे असे म्हणतात. त्यांच्या मनात सर्व म्हणजे घरातील माणसेच असतात किंवा नातेवाईक असतात, शेजारी पाजारी, मित्रमंडळी इत्यादी असतात. फार फार झाले तर सर्व म्हणजे परिसरातील लोक असू शकतात. जात धर्म यांचा विचार करू नये, जात धर्म यांचा विचार करू नये असे त्यांच्या मनात नसतं. यातून विसंगती निर्माण होते. डबू स्वतःच्या वागण्यातून समाजातील ही विसंगती दाखवून देतो, त्यामुळे हा विनोद निर्माण होतो. काय काय होतं याच्यामध्ये तुम्हाला काय सांगायचं की कुणालाही दुखू नये असं आईने डबूला सांगितलं होतं, परंतु हा जो उपदेश आहे तो डबूने शिरोधार्थ तंतोतंत पाळला. व्यायांना जी काही मिठाई ठेवली होती ती मिठाई डबूने भिकाऱ्यांना वाटली. अर्थातच भिकारीसुद्धा माणसेच आहेत आणि त्यांनासुद्धा खूप आनंद झाला. भिकाऱ्यांना आनंद झाला, पण घरातली माणसं खूप कातवली, खूप रागवली आणि डबूचा जो आदेश आहे तो आईने शब्दशः पाळला होता. ओके, भिकाऱ्यांना तरी का दुःखी ठेवावं असं या ठिकाणी डबूला वाटलं होतं. ओके, परंतु माणसे जी आहेत ते असा विचार करत नाही. माणसे जी आहेत ती संकुचित विचार करतात. सगळ्यांशी प्रेमाने वागावे हा संदेश जो आहे ती माणसे सांगत राहतात, परंतु सर्वांशी म्हणजे काय, घरातल्या लोकांशी, आपल्या शेजारच्यांशी, आपल्या ओळखीतल्या लोकांशीच प्रेमाने आपण वागतो, पण इतर व्यक्ती जर दिसला तर तसं आपण वागत नाही. तर अशा प्रकारे या प्रश्नाचं उत्तर आपण लिहू शकतो. प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, स्क्रीनशॉट मारून घ्या. तिसरा आहे की मधुचे कृत्य संवेदनशील शील मनाचे एक उत्तम उदाहरण आहे. या विधानाबाबत तुमचा अभिप्राय स्पष्ट करा. मित्रांनो, ही स्टोरी खूप छान आहे, संवेदनशील आहे. तुम्ही जर वाचलं असेल तर बघा. आईवरील प्रेमापोटी कोणतीही कृती करायला मधु तयार असतो. मधु म्हणजे मधुचा आईवर खूप प्रेम असतं आणि मधु आईच्या प्रेमापोटी काहीही करायला तयार असतो. एका गृहस्थाचे पाकिट मारताना चोरी करणे हा त्याचा उद्देश नव्हता, आईचे प्राण वाचवणे हा त्याचा उद्देश होता. आई आजारी होती आणि आईचं प्राण वाचवण्यासाठी त्याला पैसे असणं गरजेचं आहे त्याच्या उपचारासाठी, आणि त्यासाठी मधु काय करतो, पाकिट मारतो. कारण का, त्याचा उद्देश जो आहे तो पाकिट मारणं, चोरी करणे हा नसून आईचा जीव वाचवणे, आईचा प्राण वाचवणे हा मधुचा उद्देश असतो. मधु एकदम कचाट्यात सापडलेला आहे आपल्याला दिसून येतं इथं. म्हणून ही कृती त्याच्या संवेदनशीलतेला त्याची साक्ष देते.
पुढे पाकिटातील चिठ्ठीवरून मधुला सत्यस्थिती कळते. आपण चोरलेल्या पैशामुळे त्या गृहस्थाच्या आईला जीव गमवावा लागू शकतो. या विचाराने तो व्याकुळ होतो आणि पाकिटात असलेल्या पत्त्यावरून ताबडतोब पैसे परत करण्याचा तो निर्णय घेतो. ओके, आणि त्याची ही कृती त्याच्या संवेदनशील मनाचं एक दुसरं उदाहरण आहे. आपल्या कृतीमुळे कोणाचा तरी मृत्यू ओढावणे हा क्रूरपणाच होय, ते त्याला जाणवतं. आपली जशी आई आहे तशीच दुसऱ्या व्यक्तीला सुद्धा आई असते, त्या व्यक्तीला सुद्धा स्वतःच्या आईविषयी प्रेम असणारच. आपण स्वार्थाने आंधळे होऊन फक्त स्वतःचे आईवरील प्रेम लक्षात घेतो, दुसऱ्याच्या मनाचा विचारच करीत नाही, हे मधूच्या लक्षात येतं आणि त्यातून त्याची एक तीव्र संवेदनशीलता आपल्याला प्रत्ययाला लागते. तर अशा प्रकारे या प्रश्नाचं उत्तर आपण लिहू शकतो. ओके, हा एक महत्त्वाचा प्रश्न होता. त्यानंतर चौथा जो प्रश्न आहे, साहित्यकृतीचा आस्वाद घेताना लक्षात घ्यायचे जे मुद्दे आहेत ते तुमच्या शब्दात लिहा. हा सुद्धा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, हा पण आपण समजून घेऊयात. बघा, आपण एखादी कलाकृती जी आहे तिचा ज्यावेळेस आस्वाद घेतो, ती वाचत असतो, आपल्याला ती कलाकृती खूप आवडते, इतरांनाही त्या कलाकृतीचा आस्वाद घ्यावासा वाटतो असं आपल्याला मनोमन वाटतं. अशा वेळी बोलतो किंवा लिहितो तो रसास्वाद असतो. म्हणजे काय माहिती का, या ठिकाणी बघा की इतरांनाही त्या कलाकृतीचा आस्वाद घ्यावा असं वाटतं, असं आपल्याला मनोमन वाटतं, बाबा इतरांनी सुद्धा त्या कलाकृतीचा आस्वाद घ्यावा, आपल्याला एखादी कलाकृती आवडते त्यावेळेस इतरांना सुद्धा त्या कलाकृतीचा आस्वाद घ्यावा, इतरांनी, इतर लोकांनी सुद्धा, असं आपल्या मनाला वाटतं. आणि अशा वेळी आपण बोलतो किंवा लिहितो त्याला म्हणतो आपण रसस्वाद. ओके, रसस्वाद परिपूर्ण होण्यासाठी पुढील बाबी लक्षात घ्याव्या लागतात. त्या कुठल्या? कलाकृतीचा आशय किंवा कथानक मनाला अनुसरूप आहे का हे पाहिले पाहिजे. ओके, व्यक्तिरेखा मनाला पटणाऱ्या असल्या पाहिजेत, त्यांच्या स्वभावात वाचकांना किंवा प्रेक्षकांना भारावून टाकण्याची शक्ती असली पाहिजे. लेखकाची भाषाशैली, वर्णनशैली वाचनीय व प्रभावी असली पाहिजे. कथानक जे आहे ना ते उत्कंठा वाढवणारं असलं पाहिजे, कथा जी आहे ती उत्कंठा वाढवणारी असली पाहिजे, पुढे काय होईल, पुढे काय होईल असं आपल्याला वाटलं पाहिजे. ओके, तर या असं वाटलं पाहिजे. आपल्या समोरची कलाकृती ही कविता असेल तर त्या कवितेतून कवी कोणता भाव व्यक्त करू पाहतो आहे हे लक्षात घेतले पाहिजे आपण. ओके, त्याला अनुसरून भाषा, अलंकार, प्रतिमा, प्रतीके इत्यादी आहेत का हे सुद्धा आपण पाहिले पाहिजे. कवितेतून उत्कट भावना व्यक्त झाल्या पाहिजेत. कथा, कादंबरी वा नाटक असा कोणताही साहित्य प्रकार असो त्यातून व्यापक मानवी मूल्य प्रकट झाली पाहिजे. उच्च उदांत संदेश साहित्यातून मिळायला हवेत. वरील सर्व गोष्टी आपल्या रसास्वादामध्ये असल्या पाहिजेत. या ठिकाणी अशा प्रकारे या प्रश्नाचं उत्तर आपल्याला लिहिता येईल. ओके, त्याच्यानंतर हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे की माणसं पेरायला लागू, एक मिनिट फक्त, माणसं पेरायला लागू या शीर्षकातून कवीला अभिप्रेत असलेला भावार्थ उलगडून दाखवा. बघा, माणसं पेरा. ओके, आता कवी वीरा राठोड यांनी मनक्या पेरण लागा या कवितेत बीज व माती यांचा जिव्हाळ्याचा एक स्नेहभाव जो आहे तो व्यक्त करताना माणसे पेरण्याचा एक बहुमोल सल्ला दिलेला आहे. ओके, मूळ बंजारा भाषेतली ही कविता. त्यांनी काय केलं या कवितेमध्ये माती आणि बीज यांच्या प्रतीकातून एक सुंदर विचार मांडलेला आहे. एका चिमुकल्या बीजातून झाड होईपर्यंतचा प्रवास माती ममतेने जोपासते. म्हणजे एखादं चिमुकलं बीज ज्यावेळेस मातीमध्ये पडतं त्यावेळेस माती त्याला ऊन, वारा, पाऊस, वादळ यांच्यापासून वाचवते, यांच्यापासून त्याची जोपासना करते आणि त्यानंतर त्या बीजाचं एक रोप होतं, नंतर एक मोठं झाडच करून ती सोडते. त्या माती त्या बीजाला एक मोठं झाड करून सोडते. ओके, बीजाचे झाड करण्यात तिच्या जन्माचं सार्थक असतं, मातीच्या जन्माचं. त्याचप्रमाणे या समाजाच्या मातीत माणसे जर आपण रुजवली व त्यांच्यावर चांगले संस्कार केले तर त्याच्यातून चिरंतर माणुसकी निर्माण होईल, हा आशय या कवितेतून अभिव्यक्त होतो. म्हणून माणसं पेरायला लागू हे शीर्षक अतिशय समर्पक आहे. बघा बरं का, माणसं पेरायला लागू या शीर्षकातून कवीला अभिप्रेत असलेला भावार्थ उलगडून दाखवा असं सांगितलं होतं. तर आपल्याला सांगता येईल की कवी वीरा राठोड यांनी मनक्या पेरायला लागा या कवितेत बीज आणि माती यांचं एक नातं, जिव्हाळ्याचं नातं सांगितलेलं आहे. माती बीजाला काय करते, ऊन, वारा, पाऊस या सर्वांमधून सांभाळते, त्याची जोपासना करते आणि त्यानंतर त्या बीजाचं झाड करूनच त्याला सोडते. म्हणजे जसं हे नातं आहे, जसं ते बी पेरल्यामुळे एक मोठं झाड निर्माण झालं, तसंच माणसं जर आपण चांगली पेरली, त्या माणसावरती चांगले संस्कार पेरले तर त्याच्यातून चांगली माणसं निर्माण होऊ शकतात, त्याच्यातून चांगली माणुसकी निर्माण होईल असा भाव व्यक्त होतो. ओके, असं आपण या ठिकाणी सांगू शकतो. यानंतर याच प्रकरणातला आणखी एक प्रश्न आहे की माणुसकी पेरणे काळाची गरज आहे या विधानातून तुम्हाला कळलेला अर्थ. बघा मित्रांनो, आजच्या काळामध्ये खूप मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार, अनेक समस्या वाढलेल्या आहेत, माणूस माणसाला मानत नाहीये, माणूस एकमेकांचा द्वेष करतोय, त्यामुळे माणुसकी पेरणं ही गरज आहे असं आपण म्हणू शकतो. आता बघा इथं काय दिलंय, मातीमध्ये बी पेरले की मातीच्या मायेच्या संस्कारातून वृक्ष जन्माला येतो. बघा, मातीमध्ये जर बी पेरलं तर मातीच्या मायेच्या संस्कारामधून वृक्ष जन्माला येतो. माती ऊन, वारा, पाऊस, वादळाची झळ सोसून बीजाची जोपासना करते. बीजाला दुष्काळाची झळ सोसावी लागू नये म्हणून ती दुष्काळाशी सामना करते. या प्रतीकांतून कवीनं सामाजिक आशय मांडलेला आहे. आज भ्रष्टाचार, दैन्य, अंधश्रद्धा व इतर धर्मार्ध घटक यामुळे समाज पोखरला गेलेला आहे व त्यात माणुसकी जी आहे ना ती पूर्णपणे लयाला जात आहे. अशा या आधुनिक काळात माणसांवर चांगले संस्कार होऊन माणुसकी निर्माण होणं आवश्यक आहे. म्हणून माणुसकी पेरणं म्हणजे विवेकी माणूस निर्माण करणं ही आजच्या काळाची गरज या ठिकाणी अधोरेखित होते. तर या ठिकाणी हा एक प्रश्न आहे, माणुसकी पेरणे ही काळाची गरज आहे याचा अर्थ आपण सांगू शकतो. तर हा महत्त्वाचा प्रश्न आहे. ओके, त्यानंतर माणूस पेरा माणुसकी उगवेल या विधानाचा तुम्हाला समजलेला अर्थ. बघा, ज्याप्रमाणे बी पेरल्यानंतर बीचं एक मोठं झाड निर्माण होतं, ती माती जी आहे त्या बियावर चांगले संस्कार करते, ऊन, वारा, पाऊस, वादळ यांच्यापासून त्या बीचं संरक्षण करते आणि एक झाड करून सोडते. त्याचप्रमाणे जर आज आपण माणूस पेरला, माणसावर जर आपण चांगले संस्कार टाकले तर माणुसकी उगवेल असा साधा सोपा अर्थ आपल्याला आपल्या भाषेत सांगता येऊ शकतो. बघा इथं उत्तर कसं दिलंय, मातीत बीज पेरलं की मातीच्या कष्टमय मायेतून त्याचं झाड होतं.
माती त्या बीजाला सगळ्या नैसर्गिक आपत्तीपासून वाचवते, दुष्काळाशी लढते, बीजाची मायेनं निगराणी करते. या सर्व प्रक्रियेतून बीजाचा एक वृक्ष होतो. त्याचप्रमाणे आजच्या मूल्यहीन समाजामध्ये चांगल्या संस्काराच्या मातीत जर माणसांना आपण पेरलं तर त्यातून मानवतेचा निकोप वृक्ष उभा राहील, अशी आशादायक भावना या विधानातून व्यक्त झाली आहे. नवविचारांच्या नवसमाजात माणुसकीला बहर येईल व मानवजात सुखी होईल असा सर्जनशील आशय माणूस पेरा माणुसकी उगवेल या विधानातून व्यक्त होतो. ओके, एक आपल्या भाषेमधून सुद्धा आपण उत्तर लिहू शकतो, ते सुद्धा मी सांगितले, आणि ही भाषा सुद्धा एक आहे, या भाषेतून पण आपण उत्तर लिहू शकतो. याच्यानंतर व्युत्पत्ती कोशाचे कार्य लिहा, हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे, हा विचारला जाऊ शकतो. बघा, व्युत्पत्ती म्हणजे एखाद्या शब्दाच्या किंवा अर्थाच्या मुळाचं ज्ञान. व्युत्पत्ती म्हणजे काय, एखादा शब्द जो आहे तो कसा तयार झाला, त्याचं मूळ काय आहे ते. आता व्युत्पत्ती सांगणे म्हणजे एखाद्या शब्दाच्या मुळाविषयी माहिती देणे, एखाद्या शब्दाची निर्मिती कशी झाली त्याविषयी माहिती देणे. अशा अनेक शब्दांच्या व्युत्पत्तीचा संग्रह म्हणजे व्युत्पत्ती कोश. ओके, हे लक्षात आलं असेल तुमच्या. व्युत्पत्ती कोशाचे कार्य पुढील प्रमाणे. पहिली गोष्ट, मराठी भाषेतील प्रमाण व बोली भाषेतील शब्दांचे मूळ रूप दाखवणे, म्हणजे भाषेतील शब्दांचं मूळ रूप दाखवणं हे पहिलं वैशिष्ट्य आहे. दुसरं काय बाबा, दुसरं कार्य आहे विशिष्ट प्रदेशात व भौगोलिक परिसरात एकाच शब्दातील उच्चारात बदल होत असतो. हा शब्द उच्चारातील बदल व फरक या शब्दाच्या उच्चारातील बदल व फरक आपल्याला दाखवणं. म्हणजे शब्द एकच असतो परंतु त्याचा उच्चार वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने होत असतो एकाच विशिष्ट भौगोलिक परिस्थितीमध्ये. ओके, त्याच्यानंतर तिसरं कार्य काय आहे की भाषेमध्ये इतिहासाच्या दृष्टीने फरक होत असतात. भिन्न काळात जे शब्दात बदल होतात त्या शब्दांचे कारण स्पष्ट करणे. म्हणजे एखादा शब्द जो आहे त्या शब्दामध्ये बदल होत जातात, काळानुसार त्या शब्दामध्ये बदल होत जातात, तर ते बदल का झाले त्याचं कारण स्पष्ट करणं हे उत्पत्ती कोशाचं एक कार्य आहे. आणि चौथा मुद्दा आहे भिन्न भिन्न समाजात वेगवेगळ्या कारणांनी शब्दांच्या अर्थाच्या अंगानेही बदल संभवतात आणि हे सुद्धा स्पष्ट करणं. तर अशा प्रकारे व्युत्पत्ती कोशाचे कार्य आहेत, हे सुद्धा आपल्याला परीक्षेला विचारले जाऊ शकतात. ठीक आहे, त्यामुळे हे सुद्धा पाठ करून जा. त्याच्यानंतर टिपा लिहा. देशप्रेमी कर्नल संतोष महाडिक यांच्यावर आपल्याला टीप लिहायचे. बघा, यांच्या संदर्भात आपण काय म्हणू शकतो की कर्नल संतोष महाडिक यांची देशावर अपार निष्ठा होती, त्यासाठीच त्यांनी सैन्य दलात प्रवेश केला. त्यांची कामगिरी व त्यांचे व्यक्तिमत्व यांचा त्यांच्या सभोवतालच्या लोकांवर प्रभाव पडला होता. अचानक 17 नोव्हेंबर 2015 रोजी काश्मीरमधल्या कुपवाड्यामध्ये दहशतवाद्यांनी हल्ला केला. भारताच्या सार्वभौमत्वावरच हा हल्ला होता. महाडिक यांच्या बटालियनकडे या दहशतवाद्यांचा बंदोबस्त करण्याची जबाबदारी सोपवली गेली. महाडिक यांनी प्राणपणाला लावून दहशतवाद्यांचा निपात केला. दुर्दैवाने या कारवाईमध्ये कर्नल संतोष हे हुतात्मा झाले आणि आपल्या देशाने एक निधड्या छातीचा निष्ठावान सैनिक गमावला. अशा प्रकारे आपण ही टीप लिहू शकतो. ओके मित्रांनो, पुढे बघा, कठोर परिश्रमामुळे स्वाती महाडिक यांना स्वतःचा निर्धार पूर्ण करता आला. या विधानाबाबत तुमचे मत स्पष्ट करा. 2 वेळा आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला हा प्रश्न आलेला आहे. बघा मित्रांनो, संतोष महाडिक यांच्या पत्नी स्वाती महाडिक. बघा, पती निधनामुळे स्वाती आधीच दुखावल्या, दुःखाच्या खाईत लोटल्या गेल्या होत्या. त्यातच 2 मुलांना वाढवण्याची जबाबदारी सुद्धा त्यांच्यावर येऊन पडली होती, हे आपण लिहू शकतो. दुसरी एक गोष्ट म्हणजे स्वातींच्या मार्गात आडवी येणार होती. दुसरी एक गोष्ट स्वाती यांच्या मार्गात आडवी येणार होती ती म्हणजे काय की बाबा आता स्वाती वयाच्या 40त पोहोचल्या होत्या. या वयात धडाकेबाज कृती करण्यास लागणारे शारीरिक आणि मानसिक बळ कमी असण्याचा संभव असतो. तसेच त्यांनी सैन्यात जाण्याचा निर्णय घेतला होता. तेथे कमालीची शारीरिक क्षमता आवश्यक असणं गरजेचं असतं आणि शारीरिक क्षमतेपेक्षा मानसिक बळ असणं अधिक गरजेचं होतं. ओके, तर या <clears throat> सगळ्या गोष्टी आपण या ठिकाणी तिथं सांगू शकतो. ओके, म्हणजे कठोर परिश्रमामुळे आणि या सगळ्या गोष्टी आवश्यक होत्या आणि या सगळ्या गोष्टी त्यांची त्यांनी पूर्तता केली आणि शेवटी आपलं ध्येय त्यांनी गाठलं असं तुम्ही शेवटी लिहू शकताय. ओके, झाला. यानंतर पुढचा मुद्दा नाही आहे, तर एवढेच महत्त्वाचे मुद्दे होते आजच्या या चर्चेमध्ये की तुमच्या लक्षात आलं असेल की स्थूल वाचनमधले जे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत जे आपण बघितले. तर नक्कीच मित्रांनो, तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल आणि अजूनपर्यंत तुम्ही चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर प्लीज मित्रांनो आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि नुसताच चॅनल सबस्क्राईब नका करू, त्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके मित्रांनो, बाय सर्वांना, धन्यवाद.